नमस्कार, Varsha Kitchen Marathi तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. हो, तुम्ही थंबनेलला बघितलं असेल, गव्हाच्या पिठामध्ये अर्धा वाटी दही घातलं तर तुम्ही बघू शकता अगदी हॉटेलसारखा पदार्थ आज घरी आपण बनवणार आहोत. तर चला कसं बनवला आणि काय बनवलं आहे ते बघूया. तिथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आणि एक वाटी इथे मैदा घेतलेला. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं. एक चम्मच इथे मी बेकिंग पावडर घालते आणि पाव चम्मच इथे मी बेकिंग सोडा घालते. त्यानंतर इथे दोन चम्मच मी तेल घातलेलं आणि अर्धी वाटी इथे मी दही घालते. आता हे संपूर्ण साहित्य छान असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. संपूर्ण घातलेलं साहित्य दही आपल्याला संपूर्ण पिठाला लावून घ्यायचं आहे आणि घातलेल्या दह्यामध्येच हे पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. आणि नंतर लागेल तेव्हाच आपल्याला इथे पाणी घालायचं आणि पाणी थोडं थोडं घालून इथे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे इथे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे माझं संपूर्ण पीठ मळून झालेलं आहे. अगदी थोडंसं इथे मी पाणी घातलेलं आहे आणि आपण पराठ्यासाठी जसं पीठ मळतो अगदी त्याचप्रमाणे इथे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे आणि लागेल तेव्हाच यामध्ये आपल्याला पाणी घालायचं. तर इथे बघू शकता छान असं पीठ मळून झालेलं आहे. मस्त इथे सॉफ्ट असा गोळा झालेला आहे. त्यानंतर इथे मी थोडंसं परत हातावर तेल घेते आणि परत ह्या पिठावरती आपल्याला असं तेल लावायचं आणि मऊसूत इथे पीठ बनवून घ्यायचं आहे. ते इथे पीठ आपलं संपूर्ण मळून झालेलं आहे. आता त्याला हाताच्या साहाय्याने छान असं गोल गोळा बनवून घ्यायचा आहे, मस्त गुबगुबीत करून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपल्याला डब्यामध्ये झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिट तसंच ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे इथे मी डबा घेतलेला आहे. या डब्यामध्ये आपल्याला असं पीठ ठेवायचं, वरून परत यावर आपल्याला थोडंसं एक चम्मच तेल घालायचं. छान तेल संपूर्ण पिठाला लावून घ्यायचं, म्हणजे होणारा पदार्थ छान असा आपला मस्त सॉफ्ट होतो आणि मस्त लुसलुशीत होतो. तिथे मी तेल लावून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला झाकण ठेवून वीस मिनिट तसेच ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता एक वीस मिनिट झालेलं आहे. तर आपलं पीठही छान इथे मुरलेलं आहे. आता आपण पदार्थ बनवायला घेऊया. तर आज आपण इथे बनवणार आहोत अगदी हॉटेलमध्ये मिळतो तसाच बटर नान बनवणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीत आज आपण बटर नान बनवणार आहोत. बऱ्याच वेळा आपण हॉटेलमध्ये जात असतो आणि बटर नान ऑर्डर करत असतो, पण आज आपण घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीत बटर नान बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक छोटासा गोळा घेतला, त्याला छान असा हातावर आपल्याला मस्त मऊ करून घ्यायचं आणि इथे नान आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तुम्ही नान इथे पाहिजे त्या आकारात तुम्ही लाटू शकतात. बऱ्याच वेळा त्रिकोणमध्ये असतं, लांबट असतं किंवा मग असा गोलसुद्धा असतो. तिथे मी गोल लाटून घेते. तुमचा नान जर पोळपाटला चिपकत असेल तर थोडासा मैदा किंवा गव्हाचं पीठ लावून त्याला परत असं गोल इथे मी लाटून घेते. लाटताना हा आपल्याला जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, मध्यम आकारात इथे मी नान लाटून घेते. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीत आपल्याला नान लाटून घ्यायचं आहे. आता वरून आपल्याला काळे तीळ असतात ते स्प्रेड करायचे किंवा मग कलोंजी असते जी कांद्याची बी कलोंजी तेच सुद्धा तुम्ही यावर घालू शकता. थोडासा आपल्याला यावर कोथिंबीर घालायचा आणि परत लाटण्याने आपल्याला ते असं स्प्रेड करून घ्यायचं, म्हणजे कलोंजी आणि कोथिंबीर निघणार नाही. तर इथे आपला नान तयार झालेला आहे. आता त्याला आपल्याला असं उलट्या साईडने करायचं आणि त्याला आपल्याला असं त्यावर संपूर्ण आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने.
तुम्ही बघू शकता. तर इथे मी संपूर्ण नानला असं खालच्या बाजूने पाणी लावून घेते, म्हणजे आपला नान हा छान असा तव्याला चिपकेल आणि व्यवस्थित असा भाजला जाईल. साईडला मी पॅनसुद्धा गरम करायला ठेवलेला होता, गॅस मध्यम ठेवलेला आणि मध्यम आचेवर हा नान आपल्याला इथे भाजून घ्यायचा आहे. एक ते दोन मिनिटांनी त्याला छान असे वरतून बबल्स येतात तेव्हा आपल्याला पॅन हा उलटा करायचा आहे आणि उलटा करून हा नान आपल्याला असा इथे भाजून घ्यायचा आहे. व्यवस्थित इथे आपल्याला थोडंसं गोल गोल फिरून संपूर्ण नान इथे मी भाजून घेते. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला नान भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी थोडंसं बटर घेतलं, छान असं पूर्ण नानला स्प्रेड केलं तर इथे आपला नान तयार झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊया. तर अगदी सहज इथे आपला नान निघतो. अशाच पद्धतीने मी दुसरासुद्धा नान इथे बनवून दाखवते. छोटासा हातावर गोळा घ्यायचा, छान त्याला मऊसूत करून घ्यायचं अगोदर हातावरती आणि नंतर इथे थोडंसं पीठ किंवा मग मैदा लावून इथे मी नान लाटून घेते. तुम्हाला जर लांबट आकाराचा आवडत असेल तर तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा लाटू शकता. इथे नान लाटून झालेला आहे, त्यावर कलौंजी किंवा तीळ स्प्रेड करायचं, थोडासा कोथिंबीर लावायचा, परत लाटण्याने त्याला असं स्प्रेड करायचं म्हणजे आपला कोथिंबीर किंवा मग तीळ निघणार नाही. आणि लाटून झाल्यावर असं खालच्या बाजूने त्याला असं पाणी लावायचं. व्यवस्थित संपूर्ण नानला पाणी लावलं तर तो व्यवस्थित छान असा पॅनला चिपकतो आणि व्यवस्थित भाजला जातो. तर इथे संपूर्ण पाणी लावून झालेलं आहे. पाण्याची जी साईड आहे ती आपल्याला पॅनवरती ठेवायची आणि जी कलौंजी आणि कोथिंबीरची जी साईड आहे ती आपल्याला इथे वरती ठेवायची. थोडेसे बबल्स यायला लागले तेव्हा पॅन हा असा आपल्याला उलटा करून घ्यायचा आणि संपूर्ण नान हा असा आपल्याला गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. नंतर यावर मी थोडंसं बटर स्प्रेड करते. तर इथे दुसरासुद्धा नान इथे मी तुम्हाला बनवून दाखवलेला आहे. तर मस्त इथे आपला अगदी हॉटेलसारखे नान इथे आपले तयार होतात. तर अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण नान बनवून घेतलेलं आहे. काहीच कठीण नाही, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, अगदी साध्या सोप्या पद्धतीत इथे आपण नान बनवू शकतो. तर तुम्ही बघू शकता किती मऊ नरम लुसलुशीत अगदी हॉटेलसारखं इथे आपले नान तयार झालेले आहे. कधीतरी चिकनचा बेत केला तर असे नान तुम्ही एकदा नक्की करून बघा. हे नान तुम्ही फक्त गव्हाच्या पिठापासून सुद्धा बनवू शकतात किंवा मग मैद्यापासून सुद्धा बनवू शकतात, नाहीतर तुम्हाला असं मैदा आणि गव्हाचं पीठ एकत्र करून सुद्धा बनवू शकतात. खूप छान इथे घरच्या घरी आपले नान तयार होतात, काहीच कठीण नाही, अगदी सहज इथे आपले बटर नान तयार होतात. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये किती मस्त आणि सॉफ्ट मऊ इथे आपले नान तयार झालेले आहे. हे मी पनीरच्या भाजीसोबत सर्व करते. तुम्ही मटन, चिकन किंवा कोरमा भाजी, व्हेज भाजी कोणत्याही भाजीसोबत खा, अप्रतिम लागतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathiला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला आजची किचन टिप बघूया. मेथीचे पराठे करताना मेथी थोडी परतून घेतल्यास पीठ मळणे सोपे जाते, पीठ एकजीव होते आणि पराठे कोरडे आणि कडवट न होता अतिशय लुसलुशीत होण्यास मदत होते. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये आणि किचन टिपमध्ये. तोपर्यंत बाय.